राहाता येथील बार असोसिएशनची गेल्या अनेक दिवसांपासून राहाता येथे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय व्हावे म्हणून मागणी होती. याबाबत राहाता वकील संघानं राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. महसूल मंत्री विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांनी अखेर राहाता न्यायालयाच्या इमारतीत पहिल्या मजल्यावर सर्व सोयी सुविधांनी वातानुकूलित चार कोर्ट हॉल तयार करण्यात आलेत. जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय, दिवाणी न्यायालय आणि वरिष्ठ स्तर न्यायालयीन इमारतीचे प्रत्यक्षात उद्घाटन उच्च न्यायालय आणि औरंगाबाद खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती रवींद्र विठ्ठलराव घुगे यांच्या हस्ते रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता पार पडणार असून प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालय आणि औरंगाबाद खंडपीठाच्या पालक न्यायमूर्ती श्रीमती विभा व्ही कंकणवाडी आणि मुंबई उच्च न्यायालय आणि औरंगाबाद खंडपीठाचे पालक न्यायमूर्ती संतोष गोविंदराव चपळगावकर यांची उपस्थिती राहणार आहे. तर अहमदनगर जिल्हा सत्र न्यायाधीश सुधाकर व्यंकटेश्वर यार्लगड्डा यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती राहाता तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन विखे यांनी दिली आहे.
दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालय राहता तसंच वरिष्ठ न्यायालयाच्या वरिष्ठ न्यायालयाच्या वरच्या मजल्याचे बांधकामाचे उद्घाटन माननीय न्यायमूर्ती श्री घुगे साहेब तसेच श्री कंकणवाडी मॅडम न्यायमूर्ती तसेच श्री चपळगावकर साहेब यांच्या हस्ते रविवारी दिनांक साडेदहा वाजता होणार आहे. तरी आपण सर्व शिर्डीतील व इतर नागरिक, तालुक्यातील, राहता तालुक्यातील वकील, वकील बांधव सगळ्यांनी या सदरच्या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवी अशी मी बारचा अध्यक्ष म्हणून विनंती करतो. तसेच या सर्वस्वी कामास बांध पहिल्या मजल्याचे बांधकामास व सिनियर डिव्हिजनच्या कामास तसेच जिल्हा न्यायालय आपल्या जवळपास तालुक्यातील सर्व गावांच्या जे कोपरगाव येथे व काही जणांना इतर ठिकाणी जाण्याची जी गरज भासावी लागत होती त्या अनुषंगाने आज आपल्याकडे राहता येथे शि जिल्हा न्यायालयाची स्थापना होत असून त्याचे दिनांक अठ्ठावीस रोजी उद्घाटन असून त्या त्यासोबत कामकाज चालू होणार आहे. या सर्व कामात अतिशय मोलाची व मोलाची मार्गदर्शन, मदत शासकीय स्तरावर माननीय पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे अतिशय मोलाचं आम्हाला सहकार्य सर्व वकील संघाला लागलेलं आहे. तरी सर्व वकील संघाच्या वतीने मी अध्यक्ष म्हणून या नामदार म राधाकृष्ण विखे पाटील यांचे सर्व बारच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद प्रकट करतो. तरी तालुक्यातील सर्व जनतेला व सर्व डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स जे काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील त्यांना सदरच्या कार्यक्रमात साडेदहा वाजता उपस्थित राहावे अशी मी राहता तालुका वकील संघाच्या वतीने विनंती करतो.
तर या सोहळ्यासाठी राहाता तालुका वकील संघ यांच्या वतीने तालुक्यातील सर्व पक्षकार, वकील तसेच नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. राहाता येथे हे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय सुरू होत असल्यानं राहाता आणि कोपरगाव तालुक्यातील नागरिकांना मोठी सुविधा होणार असून नागरिकांच्या पैसे आणि वेळेची सुद्धा बचत होणार असल्याचं ॲडव्होकेट अनिल शेजवळ यांनी सांगितलंय.
राहाता या तालुक्याच्या ठिकाणी दोन हजार चारमध्ये स्थापना झाली कोर्टाची. मात्र जिल्हा न्यायालयासाठी या भागातील पक्षकारांना कोपरगाव येथे जावं लागत होतं. ती अडचण दूर व्हावी यासाठी राज्याचे महसूल मंत्री आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे वकील संघानं मागणी केल्याप्रमाणे राहाता येथे नव्यानेच अ, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाची स्थापना अ, झालेली आहे आणि त्याचं प्रत्यक्षात उद्घाटन येत्या रविवारी अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. हे जिल्हा न्यायालयाचं उद्घाटन आपल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबादचे न्यायमूर्ती घुगे साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी तालुक्यातील सर्व नागरिकांनी हजर राहावं अशा प्रकारची अपेक्षा आपल्या बारचे अध्यक्ष नितीन विखे साहेब यांनी केलेलंच आहे. मात्र या न्यायालयामुळं राहाता तालुक्यातील नागरिकांची, पक्षकारांची गैरसोय दूर हो दूर गैरसोय ही दूर होणार आहे. पक्षकारांचा वेळ आणि पैशाची बचत होणार आहे. त्या हेतूनं या न्यायालयाची स्थापना केलेली आहे. म्हणून हो- आपण सर्वांनी या कार्यक्रमाला हजर राहावं अशाच प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.